हम्म, आला रापीत माणूस. अहो जावा लवकर, लवकर जावा आणि अंगुली करून घ्या, पाणी तापलंय.
अगं नऊ तर वाजू देत, गाडी फाट्यावर यायला लय टाइम लागतो.
होय काय? म्हणजे फाट्यावर गाडी आल्यानंतर तुम्ही जाणार काय? वा, नुसता रापीत राहायचा, एक काम घ्यायचा आणि टिमण्याक टिमण्याक करीत राहायचा. आणि तपेल्यातलं पाणी उसपून घेतला की परत तपेला चुलीवर ठेवा भरून, शेकरला पाणी लागल गरम. जरा कुठं लवकर या म्हणलं गेला तिकडचाच होतो हा माणूस.
तुझी बघावं तेव्हा सदीन बारमास घायच असते. आता काय पहिल्यांदाच येतोय गावात?
वय जावा आता लवकर, आणि अंगुली करा. कळलं मला, सदान कदा नुसता विचार एकच डोसक्यात, घर झाडा शेत. नुसता रापीत राहायचा, शेत झाडा घर.
अहो तात्यानू, आज फाट्यावर चाललो खय?
हा काय ना बुवा, आमचा शेखर येतोय ना म्हणून येऊन बसलो आहे.
होय काय, कोणच्या तुक्याच्या गाडीने येताय की?
नाही रे बुवा, अरे आता दिवा पॅसेंजर Ratnagiri पर्यंत आलेला आहे.
मग?
आता बघूया कोणचा वडा पिलता आता, नाहीतर नऊची गाडी यायचा टाइम झालेलाच आहे ना, म्हणून म्हटलं येऊन बसूया.
हा हा, होय.
बाकी तू काय चाललंस?
वय ती गुरा सोडली कोरियाटात, ती बघून येता जरा. चला येऊ तर मग.
हा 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 ए बा, पुढल्या दोन दिवसात जरा काही किरवे बिरवे मिळाल तर चार द्या आणून.
हा आणता, आज जाणार आहे रात्री बत्ती घेऊन. चला येता.
हा हा अरे बा,
किती वेळ येऊन थांबला होता
अरे आत्ता झालो होतो, मला तरी घरी काय काम आहे.
बाबा? अहो तुम्हाला किती वेळा सांगितलं नका येत जाऊ ना फाट्यावरती. दोनच त्या बॅग आहेत, आणेन ना मी. हे सकाळचं ऊन पण किती लागतंय, कशाला ते उगाच पायपीट करायची
अरे बाबा, तुमच्या पोरांच्या पायात ताकद याया हवी म्हणून ह्या आयुष्यभर पाय झिजवलेल्या आयशी बापसाला हे पायपिटीचं काय सांगतोस? हा, अरे तुमच्या चाकरमान्यांच्या बॅगा ह्या येताना हलक्याच असतात, कारण त्या जाताना भरून न्यायचं असतं, हे आम्हाला माहिती आहे.
बाबा. हम्म. हा, म्हणूनच तुम्ही उचलून बघितली का किती हलकी आहे ते.
अरे बाबा, तुझ्या आईशी लय काय काय जमवून आणि साठवून ठेवला नाही, ते बॅगेत मावल का नाही ते बघत होता मी.
बाबा आता पुढच्या वेळेपासून उगाच येत जाऊ नका, मी येईन.
हम्म
आणि जास्तीचं काही सामान असेल ना तर निरोप पाठवीन तुम्हाला.
हम्म हम्म
बाबा गुडघ्याचं कसं आहे हो तुमचं?
हाय बाम चोलायचं आणि कामाला पुढं व्हायचं. आता काय काठी टेकती झाली हो आम्ही, तर वायाचंच.
हम्म. अरे विनयदा,
अरे कधी आलास?
हे काय आत्ता येतो एवढाच?
अरे गणपतीला नाही आलास तू?
अरे काय सुट्टीत नाही तर काय करणार, म्हणून आता चार दिवस काढून आलोय.
होय काय?
होय होय तर
चार दिवस आहेस ना, मग एक दिवस किरव्याला जाऊया रात्रीचं.
होय होय नक्की जाऊया.
हा चालेल चालेल.
हा येऊ.
आहे अगं हे सगळं करायलाच हवं का? वावाळायचं, अंगावरनं काढून टाकायचं. आता पाच वर्ष झाली मला मुंबईला जाऊन, कितीतरी वेळा गेलो आणि आलो. आता काही नवीन नाही राहिलो मी, गेल्या वर्षीच तर येऊन गेलो.
होय र बाबा, पण तुमच्यासारख्या पोरासनी ता एक वरस वाटतं, पण या मुक्या घरात राहणाऱ्या आमच्यासारख्या म्हाताऱ्यासनी ता अक्का जन्म वाटतो. सुखी राहा बाबा. अंगुली व्हायचे ना, जा पाणी तापून बालडीत ओतून पण ठेवलंय.
होय होय.
चल.
आहे बाबांना सांग जरा, कशाला ते उन्हात अनात वरती सड्यावर मला न्यायला आता. हा
काय मुंबईकर, कधी आलास मग?
हे काय सकाळी झालो.
हम्म, काय म्हणते मग मुंबई?
मुंबई बेस आहे, तू सगळंच कुणीकडं?
इथेच गेलेले गोंडा चहा घेऊन. ये मग नंतर घरी चहा प्यायला.
यंदा पडवी बांधाय पाहिजे, नाही तर पावसाचं सगळं पाणी आत येईल. लाख दीड लाख खर्च आहे. आणि आता नलाचं पाणी घरापर्यंत आणायचं तर पाईपाचा खर्च आहे. आणि आता शेतावर
अहो पोराला जेवू दे तरी पोटभर. उमऱ्याच्या आत पाऊल नाही टाकलं तर आपलं सुरू, ह्या काम त्या काम.
मग कोण करायचं? हा, चार दिवस मुंबईतून येणार, गाव उंडारणार <laughs> आणि मिजाशी मारत जाणार.
अहो करूया बाबा, आहे माझ्या लक्षात. थोडे पैसे साठवते मग बघूया. आताचा पावसाळा काढा असा.
बाबा गेले तीन वर्ष तुझ्या पाठीमागे लागले, लगीन कर लगीन कर. कोण बघितली आहेस काय?
नाही म्हणजे हे बघ, मी दोन पोरी बघितलेत, नजरेतल्याच आहेत आणि खमक्या पण आहेत.
हम्म.
बघायच्या काय तू आलायस तर? काय म्हणणं आहे तुझं?
आहे अगं आधी चांगली नोकरी तरी लागू दे, थोडे पैसे साठवतो आणि मग बघू काय करायचं ते.
आयुष्यातली सगळी कामं पैसे साठवून होत नाही र.
अगं कोण देणार आहे पोरगी माझ्यासारख्याला?
मॉब देतील. माडासारखा लेक हाय माझा, एकुलता एक, आणि मुंबईवाला हाय, कोण पण देईल पोरगी.
मुंबईवाला. आताच्या पोरी तशा नाहीत. हिरा कंपनीत कामाला आहे, ऑफिसमध्ये नोकरीला आहे, अशांना पोरगी तयार होत नाही. आता मुंबईत स्वतःची खोली लागते, लग्नाचा खर्च करायला लागतो.
सहा वर्ष झाली मुंबईत जा, पैसे साठवतोय. आमचं डोलं मिटाच्या आत घर शात सून यापैकी एकतरी बघायला मिळतंय का नाही काय माहिती.
बाबा, माझी शेवटची इच्छा आहे, मी मरायच्या आत आळ्याला भासग बांध, तेवढी एकच इच्छा पूर्ण कर माझी.
आहे हे घे,
हम्म काय?
तुझ्या कमरेचा पट्टा आणलाय आणि आपल्या गावच्या डॉक्टरांना विचारूनच आणलाय.
हम्म बरं झालं रे बाबा पत्ता आणलास तू.
हा हा
लव्वा करताना लय त्रास होत होता, नुसते पेटके मारायचे.
मग
आता नको, यांच्या गुडघ्याचं काय आणलंस काय? लय त्रास होतो रे त्यांना.
होय तर हे घे, हे तेल आणलंय गुडघ्याला लावायला आणि या निक्याप तुमच्या.
ह्या काय? अरे बरं केलंस रे बाबा, लावा आता.
हा
बरं झालं बा आणला असता, मी तुला फोनवर सांगायलाच विसरलीला.
बरं केलं.
हे घालून आता गाव उंडरू नका म्हणजे झालं. आणि हे घे, याच्यात त्या दोघांना कपडे
आता ह्या काय आणखीन? अरे साडी कशाला आणायची, मागच्या खेपेला आणली होतीस ना.
आणली की नाही आणली म्हणते. आणि आता बघा, हे साडी, दोघांचे कपडे आणि त्याच्यात औषधं पण आहेत, ती वेळेवर घ्या म्हणजे झालं.
मला कशाला, माझ्या ह्या जुन्या चरड्या आहेतच. हे बेस आहे एकदम बा.
हम्म.
सच्या हल्ली गावाकडे यायला नको वाटतं रे. म्हणजे घरी आला ना की कायम तो लग्नाचा विषय असतो. ती आई कुठल्या कुठल्या पोरी बघून ठेवते आणि मी आलो की ही एवढी मोठी लिस्ट देते पोरींची, आणि ते बाबांची कामं वेगळीच.
अरे बावा, तुम्ही चाकरमानी लोक, तुमचा खिसा सदीचा गरम, पैसा रुबाब, फॅशनचे कपडे, सगळा कसा कडक, इस्त्री फिरवल्यासारखा.
अरे कसला घंटा कडक आणि कसला चाकरमानी. चाकरमानी हा शब्द आता शिवी वाटायला लागलाय आणि मलाच नाही, कोकणात राहणाऱ्या प्रत्येक तरुणाला असं वाटायला लागले. गावात राहताना कसं आयशी बापसाच्या जीवावरती शिकायचं, त्यांच्या स्वप्नांचं गाठोडं, त्यात आपली स्वप्न, हे सगळं वजं घेऊन मुंबईला जायचं, मिळेल ती नोकरी करायची, कोणाकडे तरी चाकर म्हणून राहायचं आणि मिळेल त्या खोपट्यात आपण तिकडे राहायचं. पण गावाला येताना मात्र कसं एकदम कडक रुबाबात. काल हे लाचारीचं जगणं नको वाटते रे.
अरे मुंबईची नोकरी म्हणजे पगार बक्कळच असेल की. आणि तू जर लग्नाला उभा राहिलास ना तर पोरींची अशी रांग लागल.
खरं सांगू सच्या, अरे नांगराला झुपलेल्या बैलापेक्षा पण वाईट अवस्था आहे चाकरमान्याची. बैलाला वेळेवर खायला तरी मिळतं, त्याचं काम झालं ना की त्याचा मालक त्याच्या मानेवरनं ते वजं कमी करतो. पण आमच्या चाकरमान्यांचं वजं दिवसेंदिवस वाढतच चाललंय. मुंबईत खोली घ्यायचं वजं, गावाकडे घर बांधायचं वजं, अरे एकाला एक लागतच चाललंय. फार वाईट अवस्था आहे चाकरमान्यांची.